सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या आषाढी एकादशीमध्ये तुमचे स्वप्न सर्व पूर्ण व्हावं आणि तुमची ही जी परीक्षेची वर्षानुवर्ष पूर्वीपासून वारी चालू आहे तिला कुठेतरी थांबा मिळावा याच्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीच्या दर्जेदार कोर्सेस सोबत जोडले जाऊ शकतात. याच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने त्यांच्या सर्व कोर्सेसवर खूप मोठी सूट आतापर्यंतची अनाऊन्स केलेली ही असणार आहे तब्बल 25%. तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीवर जे काही कोर्सेस अवेलेबल आहेत त्यांच्यामध्ये फ्लॅट 25% पर्यंतचं तुम्हाला ऑफ मिळू शकतं. याच्यासाठी तुम्हाला एक कोड यूज करायचा आहे, माऊली MAULI. हे सर्व कॅपिटल लेटर्समध्ये असावं, कुठेही स्पेस नसावा. तसेच ही ऑफर फक्त 7 जुलै 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे आणि तोपर्यंत तुम्ही आपले जे काही इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर विविध कोर्सेस उपलब्ध असेल, जे UPSC, MPSC, TET, सरळ सेवा, इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर, आता आपण पाठशालामध्ये पण आहोत, बँकिंग, लॉ अशा विविध कोर्सेसला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात आणि तुम्ही तुमच्या स्पर्धा परीक्षेत जे आहे तर ते अपेक्षित यश मिळवू शकतात. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तसेच हा कोड यूज करताना किंवा कुठलीही तांत्रिक अडचणी वाटली तर तुम्ही आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधू शकतात. त्याच्यासाठी हा नंबर आहे, तर तुम्ही यांना कॉल देखील करू शकतात. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.